Audio Jungle. Audio Jungle.
प्रजासत्ताक दिनानिमित्त ग्रुप ग्रामपंचायत चौक यांनी माझी वसुंधरा हे अभियान यशस्वी करण्यासाठी संपूर्ण दिवस जनजागृती यासाठी नवनवीन उपक्रम राबवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन हा एका वेगळ्या प्रकारे साजरा करण्यात आल्याने ग्रुप ग्रामपंचायत चौक हद्दीतील सर्व ग्रामस्थ माझी वसुंधरा 5.0 हे अभियान यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करीत असल्याचं दिसून आले. माझी वसुंधरा अभियान 5.0 हे महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाचा प्रमुख आहे. पंचमहाभूतांवर म्हणजेच भूमी, वायू, जल, अग्नी, आकाश या पंचमहाभूतांवर आधारित पाच निर्देशक विकसित करण्यात आले आहेत. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी आणि वायुमंडळात प्रदूषित होत असलेल्या वसुंधरेचं रक्षण करणे हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. भारताचा 76वा प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून ग्रुप ग्रामपंचायत चौक यांनी सर्वांच्या सहकार्याने नवनवीन कल्पना रुजवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. चौक शाळा व कनिष्ठ महाविद्यालय येथे माझी वसुंधरा अंतर्गत वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, घोषवाक्य, चित्रकला स्पर्धा अशा माध्यमातून विद्यार्थी यांच्या मार्फत जनजागृती करताना त्यांना प्रोत्साहित देखील करण्यात आले. यावेळी विद्यार्थी यांना प्रोत्साहन म्हणून पारितोषिके मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यामुळे या अभियानात चौकची कामगिरी उंच भरारी घेईल असे वाटते. विद्यार्थी, ग्रामस्थ यांच्यासाठी सेल्फी पॉईंट देखील उभा करण्यात आला आहे. माझी वसुंधरा 5.0 हे अभियान यशस्वी करण्यासाठी विद्यार्थी, ग्रामस्थ, पर्यावरण प्रेमी, अभ्यासक यांचे सहकार्य घेण्यात येत असून सर्वांचा प्रतिसाद अतिशय उत्साह वाढवणारा आहे, असे सरपंच रितू ठोंबरे यांनी सांगितले. माझी वसुंधरा 5.0 माध्यमातून या करण्यात येत असलेले उपक्रम यांचा विचार करता येत्या काळात चौक परिसरातील चौक ग्रामपंचायत पंचमहाभूतांच्या आधारावर परिसरातील वातावरण पोषक निर्माण करेल, असे ग्रामपंचायत अधिकारी SP Jadhav यांनी सांगितले. विशेष म्हणजे ग्रामपंचायत अधिकारी यासाठी अहोरात्र मेहनत घेताना दिसत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.